हॅलो, मी तुम्हाला ओळखतो. कसं काय? तुम्ही तेच आहात ना ज्यांची सगळे लोक आतुरतेने वाट बघत असतात? तुम्ही तेच लोक आहात ना ज्यां जे सगळ्या पार्टीची शान आहेत, जे आल्याशिवाय कोणताही इव्हेंट सुरूच होऊ शकत नाही? तुम्ही तेच आहात ना ज्या व्यक्तीची सगळे आतुरतेने वाट बघत असतात? तुम्ही तेच आहात ना की ज्याला कोणी असंच जरी म्हटलं की काय नाही, चला आता तू जरा नाचून दाखव, तर तुम्ही लगेच सुरू होता, कसलाही विचार न करता. कितीही लोक असली तर तुम्ही लगेच तयार होता. अरे तुम्ही मला नाही ओळखलं? तो एक व्यक्ती जो कुठल्याही पार्टीला जाण्यापूर्वी तब्येत खराब आहे यार असं सांगून जो टाळतो, तो मीच तर आहे. एक असा व्यक्ती जो कोणत्या पार्टीला आला तरी पण तो अशा ठिकाणी भेटेल जिथे लोक कमी आहेत आणि गोंगाट आणि गर्दी, आवाज कमी आहे त्या ठिकाणी भेटेल. असा व्यक्ती जो सगळ्यांसमोर डान्स करायला जरासा लाजतो. असा व्यक्ती जो तुमच्यासारखा बनायचा तरी प्रयत्न करतो, पण हे माझ्याच्याने काय होणार नाही म्हणून विषय सोडून देतो. हो, बरोबर ओळखलं तुम्ही, मी introvert आहे. माझे थोडे थोडके मित्र आहेत आणि थोडे थोडके शौक शौक आहेत, पण तुमच्यासारखे पार्टी, शोरशराबा, क्लबिंग खूप कमी आहेत. परंतु मला एखाद्या दिवशी हातामध्ये चहा आणि एखादं चांगलं पुस्तक भेटेल तर तो दिवस कोणत्या सणापेक्षा कमी नसतो माझ्यासाठी. माहीत नाही का, आपण स्वतःबरोबर वेळ घालवायला खूप आवडतं मला आणि ह्याच कारणामुळे घरचे सगळे चिंतेत आहेत. आठवतोय तर मला ते घरचे एक एक लग्न, ज्यामध्ये जेव्हा मजा मस्ती करण्याची, रंग जमवण्याची वेळ आली तेव्हा मी चिंतेत होतो की कोणी मला स्टेजवरती ओढून नेऊन सेंटर ऑफ अट्रॅक्शन ना बनवून. पण तुम्ही मला त्यापासून त्यापासून पण वाचवलं. तुम्ही स्टेजवरती जाऊन असा काय डान्स केला, असा काय परफॉर्मन्स केला की कोणाला मी तिथे लक्षात पण आलो नाही. या गोष्टीचं दुःख नाही मला, पण कधीकधी ॲट अटेन्शन नाही मिळालं की थोडं वाईट वाटतं. परत विचार करतो की जाऊ दे, मला पण तर हेच पाहिजे होतं. पण पुढे प्रेम झालं तुमच्यासारख्या एखाद्या व्यक्तीवर. समोर जाऊन प्रपोज करणं तर दूरच राहिलं. नजरेला नजर मिळवायला पण माझ्या हृदयाचे ठोके वेगळ्या स्पीडने पळत होते. मग त्यासाठी व्हिडिओज बघितले, मित्रांशी चर्चा केली आणि सगळंच केलं. एवढ्यात हिंमत करणारच होतो की तुमच्यासारखा एखादा व्यक्ती आला आणि फूर करून तिला घेऊन गेला. आणि जेव्हा मी तुम्हाला सांगितलं तेव्हा तुम्ही म्हणालात, अरे आधी का सांगितलं नाही, आधी सांगितलं असतंस तर मी मागे हटलो असतो. पण आता तुम्हाला काय सांगू, आम्ही ती लोकं आहोत जी कोणाला फोन करण्याआधी पण विचार करतो की फोन करू की नको करू, काय करू फोन करू, नाही राहू दे मेसेजेस करतो. असे विचार आमच्या मनात सतत येत असतात. आणि समोर जाऊन प्रपोज करणं तर कोणत्या युद्धापेक्षा कमी नव्हतं. एक असं युद्ध ज्यामध्ये सामील न होताच हरण्याचं भय होतं. पण असू दे, मला विश्वास आहे एक दिवस येईल अशी कोणतरी व्यक्ती. क्लबिंग, पार्टी, जोरजोरात आवाज, गोंगाट याच्यापेक्षा माझ्या चहा आणि पुस्तक याच्यामध्ये इंटरेस्ट असेल, जी माझ्या हरवून जाण्यात स्वतः हरवून जाईल आणि जिला माझं कमी बोलणं, लेस एक्सप्रेसिव्ह वाटणार नाही, जी मला introvert समजून मला एका वेगळ्याच अंदाजात प्रेम करेल. आणि तुम्हाला पण एक छोटीशी विनंती आहे की तुमची खूप इज्जत करतो मी, त्या इज्जतीची कदर म्हणून सांगणं पण आहे. मी कोणत्या पार्टी किंवा फंक्शनमध्ये डान्स करायला नको म्हणत असेल तर जबरदस्ती ओढून मला एम्बॅरेस करू नका. कोणत्या गेट टुगेदरमध्ये सामील होत नसेल तर ह्याचं तर नेहमीचंच आहे यार असं म्हणून मला अपमानित करू नका. तुम्ही एक्स्ट्रोवर्ट आहात, खूप चांगली गोष्ट आहे, पण मला खुशी खुशी एक introvert राहू द्या, कारण तुमच्यासाठी मी कसा पण असेल पण मी खुश आहे जसा मी आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण introvert लोकांसाठी समर्पित आहे आणि तुम्ही पण introvert आहात म्हणून नाराज होऊ नका किंवा कोण काय बोलते याच्याकडे लक्ष देऊ नका. तुम्हाला तुमचं आयुष्य जसं जगायचं आहे, तुम्हाला जे आवडते तुम्ही तेच करा आणि लोकांच्या बोलण्याकडे जास्त लक्ष देऊ नका, ते काय बोलतच राहणार. तुम्ही introvert आहात तर खुशी खुशी introvert राहा. Introvert असणं काहीही चुकीचं नाही आहे. मोठे मोठे व्यक्ती पण introvert होऊन गेले आहेत. जे मोठे मोठे सक्सेसफुल व्यक्ती आहेत ते सगळे introvert तर आहेत. आणि तुम्ही ज्या आजूबाजूला जे लोकं बोलतात त्यांच्याकडे काही लक्ष देत बसू नका आणि तुम्हाला जसं तुमचं आयुष्य जगायचं आहे त्या पद्धतीनेच तुम्ही आयुष्य जगा. धन्यवाद.